नमस्कार मंडळी, मोमेंट विथ पृथ्वीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आजचा पृथ्वीचा दिवस जरा निवांतच होता. स्कूलला सुट्टी असल्यामुळे थोडा उशिरानंच उठला. फ्रेश होऊन आपल्या आवडीचं दूध प्यायला. आज आषाढी एकादशी असल्यामुळे घरात कामांची लगबग होती. त्यात पृथ्वीची लुडबुड तर असतेच. सकाळपासूनच देवळात जायची आज त्याला घाई लागली होती, परंतु पाऊस असल्यामुळे आम्हाला काही केल्या घराबाहेर पडणं शक्य नव्हतं. खेळता खेळता त्याला आठवलं की आपल्याला गाडी सर्व्हिसिंग करायची आहे. मग तो आपल्या सगळ्या गाड्या काढून बसला. एकामागून एक सर्व गाड्या सर्व्हिसिंग करून झाल्या. तसं पाहिलं तर हा एक गमतीचा विषय आहे, पण त्यात आहे एक मोठी शिकवण, आणि ती म्हणजे स्वतः करून पाहणे. थोडा वेळ गाड्यांसोबत खेळून कंटाळला. मग त्याने आजीसोबत साबुदाणे वडे करायला मदत केली. त्यात त्याला खूप नवल वाटत होती. त्याच्या छोट्या हातांनी करत असलेली ही मदत आजीसाठी मात्र खूप मोठी होती. सगळं करून झालं, खाऊन झालं तरी पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता. थोडा वेळ त्याने बाहेर उभं राहून पावसाचा आनंद घेतला. संध्याकाळी त्याचं आणि दीदीचं ड्रॉइंग सेशन चालू झालं. अचूक रंग ओळखायला तो आता शिकतो आहे. आता जवळजवळ रात्र होत आली होती, तरी सुद्धा विठू माऊलीच्या दर्शनाची पृथ्वीची ओढ काही केल्या कमी होत नव्हती. नऊच्या सुमारास थोडा पाऊस थांबला आणि माझी ही छोटी विठू माऊली त्या पांडुरंगाला भेटायला निघाली. मंदिरात जाताना सुद्धा त्याच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसत होता. मंदिरात पोचल्यावर मनसोक्त त्याने पांडुरंगाचं दर्शन घेतलं. पृथ्वीचा चेहरा अगदी फुलला होता. कसं असतं ना, मनापासून जर एखादी इच्छा असेल तर तो देवसुद्धा ती आपल्याकडून पूर्ण करून घेतो. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आज अगदी धन्य वाटत होतं. असा होता पृथ्वीचा आजचा दिवस. मस्त, गोड आणि भक्तिमय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.